मित्रांनो, नंदिनीच्या गालावर खुलते प्रेमाची कळी. बाप रे, नंदिनी खूप खुश आहे, कारण तिचा प्रिय नवरा, तिचा जीवा तिला तिळगुळ बनवायला शिकवणार आहे. कारण लग्नानंतरची त्यांची पहिलीच मकर संक्रांत आहे आणि ते खूप आनंदाने आणि जल्लोषाने सेलिब्रेट करत आहे, कारण ते एकत्र आलेले आहेत. आणि आता बिचाऱ्या नंदिनीला तिळगुळ बनवता येत नाही, त्यामुळे जीवा तिला बोलतो, अगं टेन्शन घेऊ नको, मी तुला शिकवतो. हा जीवा आहे ना चकाचक बाई, हा जीवा तुला शिकवेल की तिळगुळ कसं बनवायचं. आणि आता जीवा नंदिनीला तिळगुळ बनवायला शिकवतो, परंतु तरीही नंदिनीला काही तिळगुळ बनवायला जमत नाही, कारण ती खूप दाब देते त्या तिळांवर आणि त्यामुळे ते बिचारे लाडू बनायच्याऐवजी ते चिरडले जातात. तेव्हा जीवा तिला प्रेमाने समजून सांगतो की अगं आयुष्यात सुद्धा असंच असतं, एखाद्या गोष्टीवर जास्त दाब दिला ना की ती चिरडली जातात, मग ते नातं असो किंवा लाडू. त्यामुळे त्याला सहज हलक्या हाताने त्याला हे करायचं असतं. आणि मग जेव्हा नंदिनी सहज न चुरगळता हलक्या हाताने जेव्हा वळते तेव्हा लाडू बनतो आणि खूप खुश होते. आणि आता हा जीवा तिला प्रेमाने तो तिळगुळाचा लाडू भरत आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. खरंच आता यांच्यातली पहिली मकर संक्रांत ते इतक्या आनंदाने सेलिब्रेट करत आहेत. आता असंच काव्या आणि पार्थसुद्धा त्यांची मकर संक्रांत अशीच आनंदाने सेलिब्रेट करू देत. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.